हो चल. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण समुद्रावरती आलेलो आहे. शिंपल्या, थोडेसे शिंपल्या बघणार आहोत आणि मेन म्हणजे कालवी बघणार आहोत. पावणे सहा वाजता घरातून निघाले आणि येईपर्यंत सव्वा सहा झालेले आहेत. इथे माझ्यासोबत दोन वहिनी आहेत ज्या लास्ट टाईम मुळ्याच्या व्हिडिओमध्ये होत्या, तुम्ही बघितलंच असेल त्यांना. पाणी आत्ताच सुकलेलं आहे, खाली गेलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे पाण्यामध्ये पाय रुतत आहेत. इथे आमच्याशिवाय सुद्धा अजून माणसं आहेत जे पाण्यामध्ये गेलेत, पाण्यामधून मुळे किंवा कालवी शोधून काढतात. इथे मुळे काढायची सुरुवात झालेली आहे. थोडे मुळे गोळा करायचे आहेत आणि नंतर मग कालवीसाठी. चला आपण पण जाऊया मुळे काढायला. हे असं पाण्यामध्ये पाय रुतून पायाला जे मुळे लागतात किंवा शिंपल्या लागतात ते काढायचे. पाण्यामध्ये मोस्टली तसऱ्या ज्या असतात त्या मिळतात आणि वरच्या साईडला वाटाळे, लाळे आणि रंगाणे असा प्रकार मिळतो आणि पाण्यामध्ये जास्तीत जास्त तसऱ्या असतात. आपल्याला वरच्यावर एक मुळा मिळालेला आहे. असे चालता चालता पायाला किंवा असेच वरच्या वर सुद्धा मुळे बऱ्याचपैकी मिळतात.
<laughs> एक काहीतरी लागतं. एवढे मुळे आपण जमा केलेले आहेत शिंपल्या. गावाकडे एवढे मुळे जरी मिळाले तरी पण म्हणतात निस्त्याचं भागलं. इथे आता पाण्यात आली आहे, बघूया याच्यामध्ये मिळत आहेत का. असं पायाने शोधायचं आहे बघा. वा, मिळत आहेत मिळत आहेत. या सगळ्या बोटी आता मोठ्या समुद्रात चालल्या आहेत. ही छोटी आहे, मग अशी पण मोठ्या ज्या बोटी गेल्या. हे बघा या साईडला क्लिअर दिसणार नाही. हे आता मोठ्या समुद्रात चालल्यात आणि तिकडून मग मच्छी पकडून पुन्हा या ठिकाणी येतील. म्हणजे हे नाटे आहे इथे आणि मग नंतर इथे लिलाव वगैरे होतो मच्छीचा, विकले जातात. आपण तिथपासून पुढे चालत आलो आहे आणि हे सगळे कालवीची खडपं आहेत मोठी मोठी. आणि इथे समोर आणि इथे समोर ही बोट बघा तुटलेली आहे पूर्ण, खडकाला आपटून तुटलेली असणार आहे. हे बघा, हे सगळे खराब झालेल्या बोटी आहेत आणि हे असे टाकलेत इकडे. ओय काकी पुढे गेलेले आहेत, काकी आणि वहिनी. आता मी इथून हळूहळू चालते. खडपे आहेत, पायाला लागले तर पाय कापणार, त्यामुळे हळूहळू पाय टाकत चालावे.
आली. सूर्य उगवलेला आहे, मस्तपैकी उजेड पडलेला आहे. आणि दुसऱ्या साईडला समुद्राच्या आलेलो आहे. म्हणजे हे इथे जवळ नाटा आलाय आणि इकडे जवळ जैतापूर. दिसेल कसं दिसेल कसं मग ए जाऊ नको. ही अशी कालवे इथे समोर दिसत आहेत, हे बघा. आणि हे आपलं टप आहे, ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मुळे पण लागतात पायात.
होय, मुळे पण राखव पातच राखवते. मुळं पण काढ.
हे बघा, हे अशी कालवी असते, इथे एक आहे, हे आहे, असे एकाच खडकाला वेगवेगळे लागलेले असतात, ते जमा करायचे. आणि सोबतच पाण्यामध्ये आपल्याला एवढे मोठे मोठे मुळे सुद्धा भेटत आहेत. तर चला मी पटापट गोळा करते आणि नंतर भेटूया. बराच वेळ झालेला आहे. चालता चालता पाय बघा केवढा गेलेला आहे, पूर्ण इथपर्यंत पाय खाली रुतला होता. आणि तिकडून एक होडीवाले आले होते जे मच्छी पकडतात, तर त्यांनी कालवीचे मोठे मोठे खडे दिलेत आणि ही मच्छीसुद्धा दिली आहे. बघा, हे एकदम खोल पाण्यामध्ये हे प कालवीचे खडे भेटतात. आणि हा खूप मोठा आहे, पण याच्यामध्ये असं होतं की एक दोनच कालवी भेटतील, बाकी पूर्ण हा ख जो दगड आहे वेस्ट आहे.
हे आहे, हा एक मोठा कालू आहे. आठ वाजलेले आहेत सकाळचे आणि आपल्याला अजून सुद्धा कालवी काढायचे, छोटे छोटे काढायचे आहेत. एवढे मोठे मोठे नको आहेत कारण आपल्याला सुकवायला पाहिजेत. या काकींनी एक अर्धी गोण भरलेली आहे. हा, जास्त मोठी पण नको आहेत कालवं. त्या काकांनी कालवी दिली, मस्त मोठी मोठी होती, तेवढी ठीक आहेत. अजून पण बारके बारके शोधायला जायचे आहेत. खारं पाणी आणि पूर्ण रॅशेस सुटले. खारं पाणी काहीतरी खाण्यासाठी पाहिजे असेल ना तर हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि कोकण म्हटलं तर कोकणामधलं हा समुद्रकिनारा आणि तिथे मिळणारा हा समुद्रातला मेवा, कालवी, मुळे, मच्छी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यावरती जास्तीत जास्त कोकणी लोकांचं उदरनिर्वाह होत असतो. त्यानंतर शेती वगैरे तर आहेच.
लागली ना गाडी.
पातळ ना आधी उभं राहा.
पातळ आता काय ठेवलं नाही.
पाण्यात बुडून काढलात? दाखवा किती आहेत
दाखवा हे करता. मग तुम्ही मोबाईल वर उद्या बघा मग दिसते.
हो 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 हे बघ.
हा दाखवा.
ते तसरे ना.
सगळे तसं रे.
होय
हा, हे लाईन लाईन असतं म्हणून ती तसरी.
हम्म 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 हम्म.
अच्छा,
मग खा काय
काय हो?
ठीक आहे.
अक्षता गय.
अक्षता इकडे जात होती विमलाकडे. होय ये
आणि एवढी माझी टोपली भरलेली आहे.
आ सांगा तेव्हा ना कधी अक्षता का ये माझं कुठं ते सर्व बघूया रिक्षात नाही गेला तर फाटली पिशवीत होतो का पिशवी आहे ना.
चाललोय घरी. हा, आता आम्ही गेलो आहोत. टब घेतलेला आहे डोक्यावरती आणि ही पायाखाली असे कालवी आहेत,
पाय घात लावा
पाय पण सरकतात.
घात लाव पाय.
फायनली घरी आलेली आहे आणि खूप दमलेली आहे. थोड्या वेळाने कालवी कशी बोचतात ते दाखवते, म्हणजे मी नाही दाखवणार, श्रेया कालवी बोचेल, ती एक्सपर्ट आहे त्याच्यामध्ये. तर मग थोड्या वेळाने भेटूया.
इथे आता कालवी बोचायला घेतलेली आहे. हा बघा केवढा मोठा कालवीचा खडा आहे. जोर लगा के हैया. ही आमची एवढीशी श्रेयाबाई आहे, पण जोर काय तिच्यात. आणि इकडे एक श्रेया आहे, ती पण कालवी बोचते. एवढी कालवी झालेली आहे बोचून. वाव, कालवी काढलेला आहे, केवढा मोठा आहे बघा.
ते छोटे बघ, एक छोट आहे. मावशी,
ही कालवी अशी असते जी लास्ट टाइम मी सांगितली होती, भिंग असतात. हे बघा, भिंगाला सुद्धा इथे कालवी लागलेली आहे. एक तर या साईडने कालवी फोडू शकतो, नाहीतर मग इथून. तर इथून जर कालवी फोडायला घेतली तर मग इथे कपची राहते जास्त. कपचीमध्ये हे बघा, ही जी कालवी काढली आहे त्याच्यामध्ये ही थोडीशी कपची राहिलेली आहे. मग नंतर ज्यावेळेस ती शिजवायची असतात त्यावेळेस ती साफ करावी लागतात. आणि ह्या ह्या साईडने जर आपण फोडलं तर जास्त कपची राहत नाही.
मला पण त्याची.
आणि हे मुळे आहेत, मोठे मोठे आहेत ना.
तेवढे ते बघ, बाबा रे.
हे खोल पाण्यामध्ये जे मोठे दगड असतात, दगडाच्या खाली चिपकलेले असतात. हे किची टाईप आहे, ह्याने पकडलेले जातात. <laughs> सकाळी जे मुळे काढले होते ते मुळे हे पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि इथे श्रेया हे मुळे करलते आहे. ही एक शिपी झाली, एक साईडला जे मास्टर ठेवतो ते एक शिपी आणि आपल्याला पूर्ण मास्टर काढायचे कारण ही शिपी मोठी आहे. हे बघा, हे मास्टर आलेलं आहे आणि आता हे आम्ही इथे अडग्यात टाकणार आहोत. मुळ्याचा हा जो जाडवाला भाग असतो त्या भागाचे इकडून आपण कोळशी किंवा विळी असते त्या विळीला लावून ह्या साईडचा भाग असतो ना त्या विळीला लावायचा आणि करलायचा आहे. हे बघा, ही करते. जे छोटे छोटे शिपी आहेत त्याची आपण एक शिपी बनवू शकतो एक साईडला का मास्टर ठेवून, आणि जे मोठे आहेत ते मास्टर काढावेच लागतात कारण खूप मोठे होतात. आमच्या श्रेया मॅडम आज मुळ्याची मास्टर बनवणार आहे, मस्तपैकी भाजी.
कांदा टोमॅटो छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. श्रेया आता सगळे मसाले टाकते. हां, एक चमचा लाल मसाला, हा कलर येण्यासाठी.